कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
समुद्राला भरती असल्याने खाडीतील खारे पाणी शेतीमध्ये घुसले. त्यामुळे वेंगुर्ले तालुक्यातील चिपी गावातील नागरिकांच्या शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. या ठिकाणी असलेल्या बंधारा बांधणीचे काम लटकल्यामुळे बऱ्याचदा येथील नैसर्गिक आपत्तीला तोंड द्यावे लागत आहे. तसेच येथील शेतीत खारे पाणी घुसून ती नापीक होण्याची शक्यता आहे. चिपी गावालगत कर्ली खाडी असून भरतीच्या वेळी खारे पाणी वाढले की मग शेतीच्या दिशेने घुसते. भरतीच्या वेळी खारे पाणी सुपारी, नारळ, भात, कुळीत शेतात घुसते. त्यामुळे शेतीचे मोठे नुकसान होत आहे. तसेच खारे पाणी विहिरींमध्ये घुसल्याने ते पिण्यायोग्य बनलेले नाहीये. खाडीच्या बाजूने खार बंधारा उभारण्यात येणार असून हे काम रेंगाळलेले आहे. बंधारा बांधणीचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे अशी मागणी चिपी गावातील नागरिक करीत आहेत.
खारं पाणी अचानक घुसलेलं आहे. पिण्याच्या पाण्याची आज लोकांची मोठी गैरसोय झालेली आहे. शेतीमध्ये भात शेती, उडीद, कुळीथ, चवळी, मूग अनेक तऱ्हेचे जी काय कडधान्य पिकवलं ते सगळ्यामध्ये पाणी घुसलेलं आहे. आजची परिस्थिती भयानक आणि एकदम वातावरण विचित्र झालेलं आहे. शासकीय कोणाचंही इथे किंवा नेत्यांचं या ठिकाणी कोणी कधी लक्ष देत नाहीत. इथे एक ही जो महसूल गाव म्हणून जो ओळखला जातो आहे तो फक्त कागदोपत्रामध्ये आहे, लेखणी कागदामध्ये काही वस्तुस्थितीकडे कोणी लक्ष देत नाही. तरी शासनाने याच्यामध्ये त्वरित या रस्त्याची करंट बंधाऱ्याची करंट रिपेअरिंग आणि येणारं पाणी थांबवणं ह्या महत्त्वाचा विषय आहे.
इथे नुकसान झालेलं आहे म्हणजे पूर्णपणे बांध खचलेला आहे. ते आतमध्ये नदीमध्ये ती वाळू काढून पूर्ण नदी खोल झाल्यामुळे बंधारा खेचलेला आहे आत पाण्यामध्ये आणि बंधारा कोसळून आतमधचे ही माडाची बागायतीतली सुद्धा भाग थोडा खचून गेलेला आहे आणि माड बागायतीतले काही माड इथे त्या खाऱ्या पाण्यामुळे मेलेले पण आहेत. अधिक खाऱ्या पाण्या खचून खचून इथे धूप होऊन बागायतीतले माड खाली पण अन्य जास्त माड पण आतमध्ये जाण्याची शक्यता आहे त्या खाऱ्या पाण्यामुळे. आणि काही कालांतराने हे पाणी बागायतीत पूर्ण आतमध्ये फिरून बागायतीत त्या माडांच्या मुळांना खारं पाणी लागून माड अन्य सर्व माड बागायती नादुरुस्त म्हणजे खराब होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे आजच्या परिस्थितीत आम्ही जी भात शेती करतो, कुळीत, उडीद, चवळी, उन्हाळी जे करतो ते त्याच्यामध्ये आज वस्तुस्थिती बघितलं तर पूर्णपणे खारं पाणी जाऊन नादुरुस्त झालेले आहे.
आता ह्यो बंधारा झालो 1972 मध्ये बंधारा झालो, तिथपासून आता या बंधाऱ्यावरती अजूनपर्यंत कोणी करंट रिपेअरिंग झालेली नाही. हा ती पहिली आधी पहिली करंट रिपेअरिंग आणि दुसरं म्हणजे या नदीत ते रेती काढतात. रेती काढल्यापासून ह्याचं नदीचा आता हे बंधारो आता संपूर्ण बघा तुम्ही समजा रमत खचलं जाता बंधारो.
संपूर्ण. आणि त्यामुळे हे पाणी संपलं आता हे आतमध्ये सगळं घुसता. हे परत हे आता हे जे गेट असा, गेट आता बांधल्यावर आता किती वर्ष झाली, पण ते गेटाची अजून त्याची करंट रिपेरिंग होणार नाही. आज संपूर्ण शेतीत संपूर्ण पाणी घुसला. एका त्याच्यात चवळी गेली, हुडीत कुळीत लोकांचे पावटे, हा हे माड बागायत, हा वायंगण त्याचा सगळ्याचा आज नुकसान झाला.
काय वाईन.
हा पण ह्याच्या बाबतीत कोण काय आवाज उठवणच नाही आणि कोण येऊन इथे काय बघणच नाही. त्याच्यापेक्षा त्या प्रत्यक्षात येऊन इथं त्यांनी इथं येऊन त्यांनी इथं प्रत्यक्ष पाहणी करूची आणि इथल्या लोकांका, इथल्या शेतकऱ्यांका जे काय असं ते सहानुभूती दाखवायची, त्यांना नुकसान भरपाई द्यायची, ही तेवढीच आमची अपेक्षा.
असं पाहिजे प्रसंग आलेला नाही तो की पाण्याच्या विहिरीमध्ये पाणी गेला, शेती गेली गेली, झाडा प्याराचे वाट लागलेली आहे. आणि ह्या बंधाऱ्यावर दादापासून अजून ह्याच्या सुधारणा काय झालेली नाही. आणि याच्या काय आणि हे काम करून घेतात ते मिरगाच्या तोंडाला येतात, वाटचाल करतात, फुकट जाता पाणी केलं काम काम केलं काम फुकट जातं. याच्यामुळे तुम्ही शोध लावा पुढे सकाळी बंद बंद बंधार हो पहिलो बंद झालो का आमची होती नाही. ह्या पहिलो मुद्दा हा बरोबर. हा बंद पहिलो त्या आधी तोंड हे होती का सारखं, त्याच्यामुळे नुकसान सगळा झाला. त्याच्यामुळे ह्याच्यामुळे आपण त्याच्यामुळे नुकसान जास्त आला. त्याचं बंदोबस्त पहिलो करा.